झोप येईना भावा. कुठे आहे? जायचंय घरी. एका इकडे बाहेर आलतो, एका शाळाकडे आलतो इकडं. जेवण झालं का? जा की घरी मग. तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. भावांनो, कुठून कुठून बोलतात कमेंट करा.
तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भावांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर भावांनो सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. Love you also YouTube family. भावांनो कुठून कुठून बोलतात कमेंट करा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर भावांनो प्लीज सपोर्ट राहू द्या, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला भावांनो विसरू नका. तर भावांनो आपले चॅनलवर भावांनो लय भारी भारी व्हिडिओ टाकीत असतो, तर भावांनो सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या आणि लाईक करायला भावांनो विसरू नका. आणि आपला ब्लॉग जर भावांनो बघितला नसेल तर प्लीज एक बार बघून घ्या. भावांनो खूप मेहनत करून ब्लॉग बनवलेला भावांनो, तर सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा यूट्यूब फॅमिली. तर भावांनो तुम्हाला असेच शेत शेतीविषयी भावांनो आपण व्हिडिओ टाकीत असतो, तर नक्की कमेंट करून सांगा आपले व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही, आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे भावांनो ते सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून की आपण प्रयत्न करेन तुमच्यासाठी ब्लॉग तयार करण्याचा. तर भावांनो बघू शकता ते आमचं गाव आहे इथं. ते भावांनो कुठून कुठून बोलतात नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं की आपली यूट्यूब फॅमिली इतक्या दुरून सुद्धा आपल्याला बघायची. तर सपोर्ट राहू द्या भावांनो. आमच्या गावातलं हनुमान मंदिर आहे. तू सुख करता तू दुःख हरणा. भावांनो बघू शकतात हे आमच्या गावातलं हनुमान मंदिर. बजरंग बली की जय हो. भावांनो आमच्या गावातलं हनुमान मंदिर. भक्त तयाचा दाता. तरी भावांनो असे तुमच्यासाठी नवीन नवीन भावांनो आपल्या चॅनलवर चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत असतात. तर भावांनो सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. <clears throat> आपले व्हिडिओ लाईक करा भावांनो, कमेंट करा आणि कमेंटमध्ये रॉयल शेतकरी म्हणाला भावांनो विसरू नका. Love you all YouTube family. आमचं गाव आहे, बघू शकता ते गाव आहे आमचं आणि हे गावातलं आमचं हनुमान मंदिर. भक्त तयाचा दाता.
भावांनो, कुठून कुठून बोलतात कमेंट करा यूट्यूब फॅमिली. तर भावांनो भावांनो आपला ड्रीम फक्त एकच आहे भावांनो, टेन के सबस्क्रायबर. दर व्हिडिओ दर व्हिडिओमध्ये म्हणत असतं भावांनो, तरी आपला भावांनो तुम्हाला एकच सांगा, तुमच्यामुळे कुणाचं स्वप्न जर पूर्ण होत असेल भावांनो, ते इतकं पुण्य तुम्हाला कुठंच लागणार नाही भावांनो. म्हणून भावांनो खूप मेहनत करून भावांनो व्हिडिओ टाकीत असतो देऊन, तरी सपोर्ट राहू द्या भावांनो. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, व्हिडिओ खाली कमेंट करीत जा, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं की आपली यूट्यूब फॅमिली आपल्यासोबत आहे भावांनो. सपोर्ट राहू द्या फक्त. अशी तुमच्यासाठी बाहेर आलतो, बाहेर आलो, जेवण राहिलं माझं. तर भावांनो सपोर्ट राहू द्या एवढंच म्हणीन. भावांनो आपलं ड्रीम आहे तीन महिन्याच्या आत भावांनो टेन के सबस्क्रायबर कंप्लीट होण्यासाठी भावांनो माझ्यासाठी करून द्या भावांनो, दुसरं काय नाही, दुसरं काय मागत नाही भावांनो तुम्हाला, फक्त सपोर्ट राहू द्या. भावांनो तुम्हाला ज्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे भावांनो फक्त कमेंट करा, मी जितका होईल तितका प्रयत्न करीन तुमच्यासाठी भावांनो त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येण्याचा. तर भावांनो आपला ब्लॉग जर बघितला नसेल तुमच्यापैकी कोणी भावांनो, तर प्लीज आपल्यासाठी याला बघून घ्या. आवडलं तर लाईक करा आणि शेअर शेअर करायला भावांनो विसरू नका.
तरी आपल्या यूट्यूब फॅमिलीला भावांनो आपल्याकडून रिक्वेस्ट आहे की भावांनो फक्त तेवढं आपलं ड्रीम कंप्लीट करा भावांनो. Thanks for support भावांनो. स्वामी समर्थ महाराज की जय हो. नमस्कार एक एम शूटर भाया. हाय. हे गावातलं मंदिर आहे आमचं, हनुमान मंदिर. मग काय म्हणतो? Thank you support राहू द्या. <laughs> आमचं गाव आहे, बघू शकतो ते. मला होतं एक बार गावातलं हे दाखवा. आमचं गाव आहे. आमच्या गावातली शाळा, प्राथमिक शाळा. भावानो सपोर्ट राहू द्या, लाईक करा आणि कमेंट करायला भावानो विसरू नका. आणि तुम्हाला बी सपोर्ट पाहिजे असेल तर भावानो फक्त कमेंट करीत जा भावानो, तुम्हाला नक्की सपोर्ट करेन सगळ्या ज्याला पाहिजे त्याला भावानो. जे काय आज आहे भावानो फक्त तुमच्यामुळेच आहे, त्याच्यामुळे सपोर्ट. जेवण राहिले भावा, जेवण राहिलं अजून, जेवण करायचं आता घरी गेलं की. तुझं झालं का भावा?
तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न तयाचा गाता. आजचा व्हिडिओ बघितला का भावाकडं? तरी भावानो, आता सपोर्ट राहू द्या. Love you all YouTube family. भाऊ, खूप उशीर झाला. शुभरात्री भावानो, तुमची रात्र आनंद. Love you all YouTube family. Good night भावानो. तुमचा दिवस आनंदाचा जावा भावानो. मनातून इच्छा आहे भावानो. Love you all family. तरी सपोर्ट राहू द्या. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर भावानो सांगून देतो की आपलं ड्रीम आहे भावानो ten K subscriber. Good night भया. भावानो, ड्रीम आहे आपलं टेन के सबस्क्रायबर आपल्यासाठी भावानो तीन महिन्याच्या आत करून द्या. Love you all YouTube family. A K M shooter भया, भेटूत नंतर. Thank you. उद्याच्याला भेटूत, उद्या ब्लॉग करतो एखादा. बाय बाय. जय जवान जय किसान भावानो.